दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आहे ना आपली ओळख द्या आणि आपल्या नंदींची ओळख द्या.
अ, हा संदपचा योगी आहे, गोमा शांताराम पाटील संदप यांच्या नावाने पळत असतो आणि अ, तो अ, जिज्ञा महेश टालिमकर शिलगाव आणि अर्चना महेंद्र तामणे बेलकरपाडा यांचा बाजी.
नक्कीच आजचा एक सुंदर आणि चांगली प्रेक्षणीय मैत्रीपूर्वक लढत झाली. अ, कसं काय नियोजन कसं जुळून होतं आपलं पहिल्याचं नियोजन कसं झालं होतं?
पहिल्याचं काय नाही, मागच्या अड्ड्यात पण हीच गाडी पळालेली आणि खूप अंतरात गाडी झालेली, म्हणून ठरवलं की या अड्ड्यात पण हीच गाडी पळवायची.
अ, सध्याच्या सीझनचे कसे गु- किती गुलाल झाले असतील आपल्या गाडीचे?
आता योगीचा हा एकोणसत्तरावा गुलाल आहे.
एकोणसत्तरावा गुलाल.
हा,
आणि आज जसं म्हटलं आपण आधीच्या अड्ड्यामध्ये देखील खूप सुंदर गाडी पळवली होती. अ, काय म्हणणार, कोणी पायऱ्याचं नियोजन केलं होतं या गाडीचं?
पहिल्याचं काय नाही, खूप दिवसापासून ही गाडी जुलून आणायची होती, पण शेवटी तो योगायोग जुळला आणि मागच्या अड्ड्यात ती गाडी एकत्र आली.
अ, कसं काय असं बघता आज गुलालाचं महत्व काय सांगणार?
गुलालाचा महत्व म्हणजे जेव्हा एक गुलाल पडतो तेव्हा समजतं आपल्याला गुलालाचं महत्व काय ते.
कारण का दिवसभर आपण बघतो अ, आपले सर्व जे मेंबर असतात ना द- दिवसभर उन्हामध्ये असतात, जे सर्व काही नंदींची सेवा करत असतात आणि जेव्हा गुलाल भेटतो तो एक आनंद वेगळा असतो. काय म्हणणार?
हो, आता गुलालाचा आनंद म्हणजे कसा, प्रत्येक मुलगा हे करत असतो, प्रत्येक मुलगा आपला गुलाल हे करत असतो, लावत असतो आणि प्रत्येक जणाला एक खुशी वेगळी असते गुलाल झाल्यावरती.
कारण का आज बघतो ना का ज- जेवढी देखील आपले ग्रुप आहेत किंवा सवंगडी आहेत, भाऊ देखील असतील, अ, या सर्वांना कसं काय हातभार कसं लागतं आपल्या नंदी मागे?
आता बघा, सर्व सुट्टीला तर सगळी पोरं आपले खाली असतात. नित्यारा झाला, प्रसाद, जयेश, परत ते आपले बाबासा, सगळे सगळे असतात शर्तीना. शरद होऊन आली ना की फोटो काढायला एवढी गर्दी होते ना की सांगू नका तुम्ही. आपले हे संदपचे यांना फक्त छकड्यावरती उभं राहायला लागतं, शरद जिंकली की उभं राहणार छकड्यावरती.
कुठेतरी आज या वयात देखील, कारण का एक या क्षेत्रामुळे आहे ना आनंद, आणि ते आनंद देखील बाबा घेतात. कारण का आपण बघतो ना हा ब- क्षेत्र आहे ना खूप चांगला आहे, कारण का बैलगाडा क्षेत्रामुळे आज कुठेतरी आपल्या अ, सर्वांना अ, व्यवस्थित म्हणजे एक आपल्याला एकजूट राहता येतं किंवा नातं देखील वाढलं आपल्या या क्षेत्रामुळे. काय म्हणणार?
काय नाही, आता असंच अं, दोघांनी पण नाव करत राहू आमचा एवढंच, आणि जेवढा पायऱ्यात आम्हाला एकमेकांच्या पलता येईल तेवढा आम्ही ट्राय करू पलायचा.
आज मुंबईमध्ये बघतो आपण की सर्व टॉपचे नंदी आणि कुठे टॉपचे नंदीमध्ये ना दादा प्रत्येकाची इच्छा असते पळण्याची. असं आपलं कोणते आपलं देखील कोणते इच्छा नंदी असणार का आज का- कुठे आपला नंदी पळतो पण पडद्यावर आहे, काय म्हणणार?
पडद्याआड म्हणजे बघा, आता आपला नंदी पण स्टार्टिंगपासून पळतच होता, पण जेव्हा डी एस पीच्या सरपंचमध्ये आपण पहिली शरद केली तेव्हापासून बैल वरती आला. आणि मोठ्या पायऱ्यावाल्यांचा असा असतो की फोन केला की दोन दिवसात सांगतो, तीन दिवसात सांगतो, पण एक नंबरचा बैल सहजासहजी आम्हाला भेटत नाही, कारण की त्यांना एक नंबरचाच पायरा करतात ते पण.
नक्कीच जसं म्हणतो आपण दादा का आज अ, कुठं- एक मुंबईच्या क्षेत्रामध्ये ना ट्रोलिंगचं प्रमाण देखील तेवढं जास्त चालू आहे, काय म्हणणार?
ट्रोलिंग तर आता प्रत्येक बैलाला केली जाते, लोक देवाला नाव ठेवतात, तर आपण कोण आहे.
नक्कीच दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार, कसं का आजची गाडी पळाली, कशी वाटली?
आम्ही योगीच्या मागे जाम बरेच दिवसापासून मागे होतो, कारण की हे आमचे भावजीच लागतात, हे घरचे संबंध आहेत. गाडी आमचं उठणं बसणं एकत्र असतो, एकच गोट्यावर दोघां दोघांची बैल असतात. आज आमचा यामाचा पण पेरा त्यांच्या बैलाला होता, पण ती शर्यत नाही जमली आज.
नक्कीच ज्या रीतीने आपलं जसं म्हणतं घरचं संबंध आणि कुठे स- नाते संबंधामध्ये आपले पैरा जुळून आलो आणि गाडीला देखील खूप चांगलं स्पीड लागते आपले.
गाडी तुम्हाला सांगतो ना, आमच्या दोन्ही बैलांना विश्वास जाम आहे, पण थोडासा आम्हाला सांभाळून खेळायला लागतो, कारण की आम्हाला भीती वाटते गुलाल पडला नाही पाहिजे.
कारण का जसं आता आपण बघतो ना, मुंबईमध्ये गुलाला खूप महत्त्व आहे. कुठेतरी गुलाल पडला ना का त्याला नंदीना देखील हिनवायला सुरुवात होतो किंवा कुठेतरी वाटतं का प्रत्येकाला का नंदी याचा बॅक फुटला गेला आणि त्यामुळे पैरांची देखील अडचण भासते.
लोक कसे आहेत माहिती आहे का, एक शर्यत हारली बैलांचा आहे, मोसमवर आहे बैलांचा. जर बैल पडला त्याला काय इजा असेल का आतमध्ये त्याला दुखत असेल तर तो आपल्याला सांगणार आहे. बैल बैलाच्या हिशोबात पळतो. ज्या दिवशी बैल जिंकतो ना त्या दिवशी आम्हाला आनंद होतो, पण ज्या दिवशी गुलाल पडतो ना अक्षरशः आमच्या पोरांचे मान खाली होते, कारण की समोरचे गाडीवाले आपल्याला ट्रोल करत असतात.
अं, काय म्हण पराभवातून काय शिक भेटते?
परावातून एकच शीख भेटते, जोपर्यंत आपल्याला गुलाल नाही भेटत तोपर्यंत हार नाही मानायची, आणि जोपर्यंत गुलाल आहे तोपर्यंत आपण गुलालातच राहू.
नक्कीच आ- नक्कीच अं, बाबा आपल्या नक्कीच अशी जोडी आहे ना प्रत्येक मैदानामध्ये दिसेल आणि गुलालाचा मान मिळत राहील हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. Ganpati Bappa
Morya.
All the best पुढच्या वाटचालीस भावांना सर्वांना.
धन्यवाद.